आज या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र आणि वाटंबरे कमलापूर या विभागाचे एक शिवसेनेचं तरुण नेते आदरणीय बंडू तंडे यांचा वाढदिवस. या समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय श्रीकांतदादा देशमुख, शिवसेना तालुकाध्यक्ष दादासाहेब लवटे, शिवसेना समन्वयक आदरणीय प्राध्यापक संजय देशमुख, युवा सेनेचे अध्यक्ष गुंडादादा खटकाळे, मागासवर्गीय शिवसेनेचे अध्यक्ष दीपक ऐवळे, पप्पू ऐवळे, आदरणीय आनंदा तंडे, माजी उपसरपंच मंगेश आदलिंगे, माजी सरपंच आदरणीय माझे सहकारी पिंटू ममाने, गोरख पांढरे, धर्मराज टकले, नाना पांढरे, सतीश पांढरे, तरुण शिवसेनेचे नेते सोमा अनुसे, ST महामंडळाचे शिवसेना नेते आदरणीय उत्तम अनुसे, बंडू तंडे यांच्याबरोबर आपण ज्यांचा वाढदिवस केला ते आदरणीय डॉक्टर गोडसे, जमलेले सर्व शेतकरी बांधव, तरुण सहकारी मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या गावच्या एका तरुण नेत्याचा आपण आनंदानं वाढदिवस साजरा करीत आहोत. ज्यावेळी माणूस प्रामाणिकपणे सर्वसामान्य जनतेची सेवा करतो त्यावेळी सर्वसामान्य जनता त्या माणसाचं आदरानं कौतुक करत असते. आजचा बंडू तंडे यांच्या जीवनातला एक कार्यकर्तृत्वाचा दिवस आहे. याच्या दिवसापासून प्रेरणा घेऊन त्यांनी भविष्यात या गावची सेवा करावी. त्यांचे वडील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सदाबापू तंडे हे तालुक्याच्या राजकारणात बाई गणपतराव देशमुखांना सल्ला देणाऱ्या माणसापैकी एक माणूस म्हणून त्यांची या तालुक्यात प्रसिद्धी होती. सदा तंडे यांच्यासमोर भाई गणपतरावांना सुद्धा अनेक वेळा काही बोलता येत नव्हतं, एवढा त्यांचा दबदबा होता. आणि या तंडे घराण्याचा हा दबदबा, गावची सेवा करण्याचं व्रत जे तंडे घराण्यानं गेली 50 वर्ष जतन केलेलं आहे, तेच गावची सेवा करण्याचं व्रत त्यांच्या वडिलांनंतर बंडू तंडे यांनी पुढं असं चालवलेलं आहे. आज या गावचा प्रत्येक तरुण, मग तो कोणत्याही समाजाचा असतो, कोणत्याही पक्षाचा असतो, शेतकरी कामगार पक्षातला सुद्धा तरुण बंडू तंडेविषयी आदरानं आणि अभिमानानं बोलतो. हेच बंडू तंडे यांचं खऱ्या अर्थानं कर्तृत्व आहे मित्र. आज ते माझे शिवसेनेचे खंदे समर्थक आहेत, माझे सहकारी आहेत. कालच्या झालेल्या निवडणुकीत या गावाला एवढी मतं पडतील माझ्या स्वप्नातही नव्हतं. तुम्हाला मी बेरजेतच धरलं नव्हतं, कारण ह्याच्या अगोदरची मतं मोजून मला कळलं होतं कमलापूरची पेटी आल्यावर काय घडणार आहे. पण यावेळी कमलापूरच्या पेट्या फुटल्यानंतर मनाला जरा पहिल्यांदा बरं वाटलं की कुठंतरी कमलापूरला आपली मया यायला सुरुवात झाली म्हणणार. आणि केवळ बंडू तंडे आणि त्यांच्या ह्या सोमा ही उत्तम सगळ्या सहकार्यामुळं, दीपक आयवळेमुळं झालं हे सगळं. परंतु तुम्ही मतदान केलं, मतं चांगली पडल्यानंतर कुठंतरी कमलापूरचा उपकार आपल्याला फेडायचा जायचं या भावनेनं मी आमदार नाही, माझे आमदार आहे, माझा पराभव झाला आहे. पण पराभव झाल्यानंतर चौथ्या महिन्यात मी संपूर्ण कमलापूर गाव तुमचं उजनीच्या पाण्याखाली बसवलं. हे पहिलं काम मी तुमच्यासाठी केलं. येत्या महिन्याभरात सर्वे होईल, सगळं जिथल्या तिथं मार्गी लागत. गेल्या सोमवारी 5 दिवस झालं पुण्याला बैठक झाली. गावं वाढवण्यात कमलापूरला मी मोठं क्षेत्र टाकलंय. त्याचा आकडा मी सांगत नाही, कारण बाकीची गावं पुन्हा भांडाय उठली.
पण कमलापूरचं 1 एकर सुद्धा रान तुमचं जिरायत राहणार नाही, एवढा शहाजी पाटलाचा तुम्हाला शब्द या वाढदिवसाला आहे. माझ्या एका जिवलग मित्राच्या वाढदिवसा दिवशी मी तुम्हाला शब्द देतोय. आता नदीला पाणी कधी सुटणार आयुष्यात तुम्ही बोलायचं नाही. एवढाच येणारा उन्हाळा तुम्ही नदीचं पाणी मागायचं. पुन्हा तुमच्या रानात पाईपलाईन प्रत्येक एकराला पाईपलाईन येणार आहे, तुमचं पीक त्या ठिकाणी भिजवलं जाणार आहे. मका काढा, भुईमूग काढा, गहू करा, डाळिंब काढा, कलंगड करा, टरबूज करा, ऊस करा, काकडी करा, कारलं करा, पेरू करा, काय तुम्हाला घ्यायचा तेवढा वाण घ्या, पण सगळी कष्टानं मोठं व्हा, श्रीमंत व्हा. दुसऱ्याची श्रीमंत बघून रागाला जाऊ नका, घाम गाळून आपण श्रीमंत होऊया. आपली गरिबी हलवाय झालं तर आपल्यालाच मनगटाला कष्ट पडणार आहे, याची सगळ्यांनी जाणीव ठेवा. माझंच नाही, बंडूच नाही, श्रीकांत दादा नाही किंवा गुंडा दादाचं नाही, तुमच्या सगळ्याचं स्वप्न आहे की आपला तालुका दुष्काळी वनवासी म्हणून हिनवलंय आपल्याला 60 वर्ष. जाणीव ठेवा तुम्ही. राग कुठल्या गोष्टीचा करा तर राग एकाच गोष्टीचा करा की दुष्काळाचा तालुका, रोजगार हमी या कामाचा तालुका, ऊस तोडीचा तालुका म्हणून जे महाराष्ट्रानं आपल्याला हिनवलेला आहे त्या सांगोला तालुक्याला अकलूज बारामतीपेक्षा बागायतदार तालुका जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही. एकदा तालुका हिरवा गार झाल्यावर पुढच्या पिढ्या आनंदानं संसार करतील यात तुम्ही विश्वास बाळगूया. आपण पुन्हा एकदा बंडू तंडे यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या वतीनं, तालुक्याच्या जनतेच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांनाही मनापासून शुभेच्छा देतो. सणासुदीचा आता दिवस आलेला आहे, आता गणपतीला आजच पावती भरायला आलती, मला कळलं गणपती जवळ येऊ लागले, आता 15 दिवस पळून जायला लागतंय, कारण आता गर्दीही येणार आहे, खिशात काय नाही, त्यामुळं परगावला गेल्याला परवडणार आहे. तर सणासुदी या दिवसात तुम्हा सगळ्याला शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व श्रीकांतदादांच्या उपस्थितीत बंडूभाऊ तंडे यांचा वाढदिवस गुंडादादा खटकाळे, त्याचबरोबर डॉक्टर या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा होत आहे, तो त्यांनी करावा अशी विनंती आहे. केक करा चालू.
अरे बर्थडे आहे भावाचा, आणि साऱ्या गावाचा. अरे बर्थडे आहे भावाचा, आणि साऱ्या गावाचा. बर्थडे आहे भावाचा.